नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीला कोट्यावधी रुपये उत्पन्न मिळवून देत असलेल्या घोडेगाव उपबाजार आवारात माजी आमदार शंकरराव गडाख यांनी येथील विकास कामासाठी मोठे कष्ट घेऊन केलेले प्रयत्न सचिव व पदाधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे व येथे असलेल्या सुविधांच्या अभावामुळे व झालेल्या दैनेमुळे निष्फळ ठरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या आवारात भर रस्त्यात केरकचरा, सडलेले कांदे, सडलेली जनावरे, उघड्यावर केलेल्या लघुशंकेमुळे येत असलेल्या दुर्गंधीमुळे शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आल्याने या कृषी उत्पन्न बाजार समितीला सचिव व पदाधिकारी आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दर रविवारी व मंगळवारी स्वच्छता केली जात असल्याचं सांगितलं जात असलं तरी मात्र येथील परिस्थिती वेगळी आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीला नेवासा, प्रवरा संगम, कुकाणा व घोडेगाव अशी एकूण चार उपआवार आहेत. यातील नेवासा, प्रवरा संगम व कुकाणा हे उपआवार जवळपास बंद झालेल्या अवस्थेत आहे. मात्र घोडेगाव येथे असलेला म्हशींचा व जनावरांच्या बाजारामुळे तसेच आवारातील असलेल्या कांदा व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन घोडेगाव कांदा मार्केट महाराष्ट्रात नंबर तीन वर आणल्याने या कृषी उत्पन्न बाजार समितीला कोट्यावधीचं उत्पन्न मिळतं. तरी देखील या मार्केटमध्ये सुविधांचा मोठा अभाव असल्याने शेतकऱ्यांची मोठी कुचंबना होताना दिसते. या घोडेगाव उपआवाराच्या असलेल्या अवस्थेबाबत आमचे नेवाशाचे प्रतिनिधी सोपान भगत यांनी केलेला हा खास ग्राउंड रिपोर्ट पाहुयात.
नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव अ, उपबाजारातील हे जे घोडेगाव आवार आहे, हे कांदा मार्केट आहे. या ठिकाणी अ, गेल्या अनेक दिवसांपासून गुडघाभर चिखलामध्ये या ठिकाणी अ, व्यापारी आपला कांदा व्यवसाय करत होते आणि या ठिकाणी अ, महाराष्ट्रामध्ये घोडेगाव कांद्याचं मार्केट हे तीन नंबरवरती आहे. याचं एकमेव कारण म्हणजे या ठिकाणी जे व्यापारी आहेत, ह्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचा अ, विश्वासार्हता निर्माण केली, शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट केले आणि योग्य दर दिल्यामुळं हे मार्केट अ, महाराष्ट्रामध्ये नंबर तीनला आलेलं आहे. परंतु या मार्केटमध्ये आपण जर बघितली परिस्थिती तर या ठिकाणी जी पंचायत अ, जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सचिव असतील किंवा पदाधिकारी असतील यांचं अक्षरशः दुर्लक्ष या कांदा मार्केटकडं आहे. या ब घोडेगाव अ, येथे जनावरांचा आणि म्हशींचा बाजार देखील एक नंबरचा आहे, परंतु या ठिकाणी रस्त्यावरती केर कचरा असतील, सडलेले कांदे असतील किंवा अ, म- मृत झालेले जनावरे हे पडलेले असतात. याकडे मात्र या पंच या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्याचं सपशेल दुर्लक्ष आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कांदा अ, व्यापारी आहेत, या गावचे ते प्रमुख आहेत, अ, शरदराव सोनवणे. अ, तुम्ही एक कांदा व्यापारी आहात आणि तुमची या ठिकाणी आडत देखील आहे. अ, अनेक तुमच्याकडे जे कांद्याचे सडलेले कांद्याच्या गोण्या असतील इतर तुम्हाला टाकण्याची व्यवस्था या ठिकाणी नसल्यामुळे ते रस्त्यावरच पडतात. नेमकं याचं काय, तुम्ही याबाबत काही ब- ब- अ, कृषी उत्पन्न समितीकडे काही त- तक्रार केली किंवा काय?
नाही, आता काय झालं आहे, अलीकडच्या काळामध्ये नामदार साहेबांनी लक्ष घालून अतिशय सुंदर काम या ठिकाणी काँक्रिटीकरण, रस्ते आणि जनावरांच्या बाजारमध्येही नाल्या, सगळीकडे ड्रेनेज लाईन, एकदम सुंदर असं काम सगळीकडे झालेलं आहे. त्याच्यामुळे आता प्रकर्षाने कचरा कुठेही चांगल्या जागेवर टाकला तो कचरा लवकरच दिसतोय आणि तो उचलण्याची किंवा त्याची विल्हेवाट लावण्याची अजून तरी कुठली व्यवस्था मार्केट कमिटीने केलेली नाही आहे, पण ती करावी अशी मी सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. कारण काय होतं आहे, आता अगोदर चिखलात कुठेही कचरा टाकला तर तो समजून येत नव्हता, पण आता सगळीकडे काँक्रिटीकरण आणि सगळं मार्केट आवार स्वच्छ झालेलं आहे. त्याच्यामुळं आता कुठे इतरत्र थोडा कचरा घाण हमालांनी साफसफाई करण्यानंतर तो बाहेर टाकला तर तो प्रकर्षाने दिसून येतो आणि तो अस्ताव्यस्त पडलेला दिसतो. त्याच्यामुळं याची साफसफाईची कुठलं तरी टेंडर किंवा काहीतरी मार्केट कमिटीने व्यवस्था केली पाहिजे अशी मी अपेक्षा निश्चित व्यक्त करतो.
अ, पण अ, मार्केट कमिटीचं म्हणणं असं येतं की हे व्यापाऱ्यांनी त्यांचं विल्हेवाट लावली पाहिजे, यात काय?
नाही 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 व्यापारी कशी विल्हेवाट लावतील? व्या विल्हेवाट कमिटीच लावणार, पण त्यांनी व्यापारी आणि कमिटीच्या दोघांच्या समन्वयातूनच हे घडावं लागेल. नुसतं कमिटीची जबाबदारी असं आम्ही म्हणणार नाही. आम्ही त्याचे तो कचरा एकत्र साठवून नंतर त्याची विल्हेवाट तो बाहेर कसा टाकायचा, कुठं त्याचं त्याची व्यवस्था करायची, ते तर कमिटीलाच लक्ष द्यावं लागेल.
त्याचबरोबर अ, माझ्यासोबत या ठिकाणी या गावचे ग्रामस्थ आहेत, अ, शिवसेना उबाठा गटाचे अ, ते अ, या पदाधिकारी देखील आहेत. अ, त्यांनी या ठिकाणी या म, जे आवार आहे या म, या बाब या ठिकाणी त्याच्या बाबतीत अनेक वेळा आंदोलन देखील केलेले आहे. अ, तर पंकज लंबाते हे या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत. अ, मला एक सांगा लंबाते साहेब, की या ठिकाणी अ, अनेक दिवसापासून हे कांदा मार्केट व्यापाऱ्यांच्या खास जे काही अ, हे असेल अ, त्यांनी शेतकऱ्यांची विश्वासार्हता पात्र केली आणि मोठा ब- कांदाचं आवार हे बनवलेलं आहे. परंतु या ठिकाणी जर बघितलं तर सुविधांचा अभाव आहे. अ, जिथे येणारे शेतकरी आहेत यांना उघड्यावर शौचालय जावं लागतं, या ठिकाणी लघवीसाठी देखील उ उघड्यावर जावं लागतं. मेन जे प- अ, प्रवेश करायचं द्वार आहे याच्यातच अ, लघवी करा करतात शेतकरी. तर यासाठी काय केलं पाहिजे, आपले काय मत आहे?
आता तसं तुम्ही म्हटला तर लघुशंकेसाठी यांनी सुविधा केलेली आहे, पण एक सर्वसामान्य शेतकरी आला ना, आता आपण गेटमधून आलं तर त्याला माहितीसुद्धा नाही कुठं आहे ते, आपल्यालासुद्धा लवकर सापडणार नाही ते. त्यासाठी बोर्ड वगैरे व्यवस्था, कारण ते त्या कोपऱ्यामध्ये दिसतंय, त्या ठिकाणी कोणालाही लक्षात येत नाही, तर ती बोर्डाची व्यवस्था करण्याची फार गरज आहे. आणि त्यांची स्वच्छता खूप मी बघितलं आहे, त्याच्यामध्ये स्वच्छता कमी आहे. स्वच्छता कर्मचारी मिळतात. शनी शिंगणापूरला जे स्वच्छतागृह आहे तिथं सोन्याचे वगैरे इकडचे परिसराचे ते लोक आहे ते आठ दिवसाला येतात, पण इथं जर दररोज एक जण ठेवला तर तेवढी आपल्याला इथं शेतकरी भरपूर प्रमाणात येतात, त्यामुळं रोज जर ठेवला तर काही अडचण येणार नाही. ते मार्केट कमिटीचे आणि आडतदार यांच्या सानिध्यातून ते शक्य आहे.
आणखी देखील इतर देखील अभाव या ठिकाणी दिसतोय. अ, केरकचरा असेल किंवा मेलेले मृत झालेले जनावरे असतील, हे दोन दोन दिवस या ठिकाणी पडलेले दिसतात, सडलेले असतात, त्याची दुर्गंधी येते.
आता याच्यामध्ये आडतदार पण आणि कर्मचारी पण यांनी दोघांनी मिळून समन्वय ठेवून या गोष्टीकडे लक्ष देणे. कारण आडतदार जरा म्हटले तर नाही आम्ही तर, पण त्यांच्या त्यांचा व्यवसाय, त्यांचं दुकानदारी, त्यांनी त्यांची स्वच्छता ठेवल्यानंतर त्याची विल्हेवाट ही मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांनी, म्हणजे जसं साफसफाई कर्मचारी असतील त्यांनी करायला पाहिजे. आता स ह्या सर्व कर्मचाऱ्यावर कोणाचं नियो नियोजन आहे? इथले जे कमिटीचे प्रमुख आहे, सचिव, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि वेळच्या वेळी इथं लक्ष दिलं पाहिजे. कधीमधी येऊन जमणार नाही, वारंवार इथं आले पाहिजे. त्यामुळं काय होतं, एक प्रशासकाचा धाक असतो कर्मचाऱ्यावर.
तर अशा पद्धतीची व्यथा या ठिकाणी येथील ग्रामस्थ असतील किंवा व्यापाऱ्यांनी मांडलेली आहे की संयन्व समन्वयाने या ठिकाणी व्यापारी आणि कमिटी यांनी समन्वय राखत जर ब- या ठिकाणी जर काम केलं तर निश्चित या ठिकाणी स्वच्छता राखली जाईल. अ, राष्ट्र सह्याद्री, सोपान भगत, नेवासा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.